pm kisan yojna ही केंद्र सरकारची सर्वात महत्त्वाची योजना असून या योजनेमार्फत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये आर्थिक मदत केंद्र सरकारकडून दिल्या जाते. त्याचबरोबर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 15वा हप्ता हा 15 नोव्हेंबर 2023ला कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना आता आशा लागली आहे 16व्या हप्त्याची. परंतु मित्रांनो, 15 हप्ता तर मिळाला, परंतु बरेच शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांना तुमची केवायसी अपडेट नाही किंवा तुम्हाला 16वा हप्ता मिळणार नाही असे बरेच शेतकऱ्यांना मेसेज सुद्धा आले आहेत. तर हे मेसेज का आले किंवा शेतकऱ्यांना याची उपाययोजना म्हणून काय करायचं आहे, मित्रांनो, A to Z माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही अद्यापही आपल्या या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा हाच हेतू या आपल्या युट्यूब चॅनलचा असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून असं पाहणार आहे की 15वा हप्ता जो शेतकऱ्यांना मिळाला तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा तुमची केवायसी अपडेट नाही किंवा तुमचं प्रोफाईल अपडेट नाही किंवा तुम्हाला जर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आला असेल किंवा असे जर बरेच मेसेज तुम्हाला आले असेल तर याचं सोल्युशन कसं करायचं किंवा याच्यावर सोल्युशन आपल्याला कसं करायचं किंवा यावर आपल्याला उपाययोजना कशी करायची किंवा केवायसी कशी करायची ही A to Z माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम केवायसी कशी करायची हे आपण पाहूया. चला पाहूया सविस्तर माहिती.
तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या प्रोफाईलचा आपला स्टेटस काय आहे, आपलं स्टेटस इनॅक्टिव्ह आहे, ॲक्टिव्ह आहे किंवा आपल्याला किती हप्ते मिळालेले आहे किंवा आपल्या खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही किंवा PM किसानच्या प्रोफाईलला आपला आधार लिंक आहे किंवा नाही हे कसं पाहायचं. तर हे पाहण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमवर. गुगल क्रोमवर गेल्यानंतर केंद्र सरकारची जी PM किसानची वेबसाईट आहे ती वेबसाईट आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी PM किसान सन्मान निधी जे 1 नंबरचं ऑप्शन आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जे 5 नंबरचं गुलाबी रंगाचं जे ऑप्शन आहे नो your status यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी लागेल रजिस्ट्रेशन नंबर. तर मग रजिस्ट्रेशन नंबर काढायचा कसा, तर नो your registration number यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसतील, एक मोबाईल नंबर आणि एक आधार नंबर. तर तुमच्याकडे मोबाईल नंबर जर तुम्हाला अवेलेबल नसेल तर या ठिकाणी आधार नंबर आपल्याला निवडून घ्यायचा आहे. आधार नंबर निवडल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जोही आपला आधार नंबर असेल तो आधार नंबर आपल्याला जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी जोही समोर कॅप्चा असेल तो कॅप्चा आपल्याला जसाचा तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर मित्रांनो गेट मोर्स यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या आधारला जोही मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. OTP या ठिकाणी जसाच तसा टाकून घ्यायचा आहे आणि गेट डिटेल्स यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो जोही आपला रजिस्ट्रेशन नंबर असेल तो या ठिकाणी दिसून जाईल. तो रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला जसाचा तसा कॉपी करायचा आहे आणि वरती जे बॅकचं बटन आहे यावर आपल्याला पुन्हा क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो परत या ठिकाणी आपण वापस येऊ. त्यानंतर जे 5 नंबरचं ऑप्शन आहे नो your status यावर आपल्याला पुन्हा क्लिक करायचं आहे.
यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो, जोही रजिस्ट्रेशन नंबर असेल तो रजिस्ट्रेशन नंबर आपण कॉपी केलेला आहे, तो या ठिकाणी जसाच तसा पेस्ट करायचा. त्यानंतर जोही कॅप्चा क्रमांक असेल तो कॅप्चा या ठिकाणी आपल्याला पुन्हा जसाचा तसा भरून घ्यायचा आहे. त्यानंतर गेट OTP यावर पुन्हा क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जोही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर पुन्हा एक OTP येईल. जो 4 अंकी OTP असेल तो OTP आपल्याला जसाच तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि गेट डाटा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होईल. ते पेज ओपन झाल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर, आपली नोंदणी कधी झालेली आहे तो, त्यानंतर या ठिकाणी नाव, त्यानंतर वडिलाचं नाव, मोबाईल नंबर आणि आपला ॲड्रेस या ठिकाणी ऑटोमॅटिक येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, एलिजिबिलिटी स्टॅटस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आधार सीडिंगचा जर प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी नो असेल, KYC स्टॅटसचा प्रॉब्लेम असेल तर नो असेल, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर नो असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण कॅटेगरी एकदम व्यवस्थित आहे. त्यामुळे या ठिकाणी लँड सीडिंग यस, KYC yes आणि आधार लँड सीडिंगची यस आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपण KYC कधी केली ती तारीखसुद्धा येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपलं KYC झालेले आहे आणि आपले पैसे कोणत्या खात्यामध्ये येत आहे हे सुद्धा या ठिकाणी पाहता येतं. त्यानंतर लेटेस्ट इन्स्टॉलमेशन डिटेल्स यावर खाली जे ऑप्शन आहे ते ऑप्शन मित्रांनो त्या ठिकाणी समोर आतापर्यंत हप्ते किती जमा झाले ही संपूर्ण माहिती आहे. त्यानंतर या ठिकाणी 15 आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जेवढे आपल्याला हप्ते मिळालेले असतील ते हप्ते या ठिकाणी दिसतील. त्यानंतर कोणतेही ऑप्शनवर आपण क्लिक केलं तर आपल्याला पाचवा हप्ता कधी मिळाला ते सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. तर पाचवा हप्ता 16/4/2020ला आपल्याला या ठिकाणी मित्रांनो मिळालेला आहे. त्यानंतर 15वा हप्ता आपल्याला मिळाला किंवा नाही मिळाला या ठिकाणी पाहायचं असेल तर 15वर आपल्याला क्लिक करायचं आहे. 15वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी 15वा हप्ता 16/11/2023ला जमा झालेला आहे. त्यानंतर हा जो हप्ता आहे हा कोणत्या बँकेत जमा झाला तर हा इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या खात्यामध्ये जमा झाला. तर या आपल्याला खात्याला आधार लिंक कोणत्या खात्याचा आहे किंवा नाही हे आपल्याला कसं पाहायचं आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम एलिजिबिलिटी स्टेटस यावर आपल्याला पुन्हा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल, if you have already seed please click to seeding status यावर आपल्याला क्लिक हेअरवर क्लिक करायचं आहे. क्लिक हेअरवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जी आधारची वेबसाईट आहे आधारची वेबसाईट ओपन होईल. आधारची वेबसाईट ओपन झाल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जे 7 नंबरचं ऑप्शन आहे, 7 नंबरचं बँक सीडिंग स्टेटस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आधारची वेबसाईट ओपन होईल. आधारची वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपला जोही आधार नंबर असेल आधार नंबर या ठिकाणी आपल्याला जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो, जोही आपला कॅप्चा असेल तो कॅप्चा आपल्याला जसा तसा पुन्हा या ठिकाणी खाली भरून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी कॅप्चा आता भरत आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी log in with OTP यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ OTPवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आधारला जोही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर पुन्हा एक 6 अंकी OTP या ठिकाणी मित्रांनो येणार आहे. तो OTP आपल्याला जसाचा तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी OTP आपण टाकून घेतला आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा एक नवीन पेज ओपन होणार. नवीन पेज मित्रांनो, थोडा सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं तर मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा आपण आधार नंबर टाकून OTP घेऊन या ठिकाणी OTP टाकल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा एक आधारची नवीन पेज ओपन होईल. त्यानंतर बँक सीडिंग स्टॅटस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होईल. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो, आपल्या कोणत्या खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता कोणत्या खात्यामध्ये जमा होणार किंवा नाही या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत आपला 16वा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता पडण्याआधी तुमच्या खात्याला काय प्रॉब्लेम आहे का, तुमची KYC झालेली आहे का किंवा तुमचा आधार लँड सीडिंगचा काही प्रॉब्लेम आहे का, हे अगोदर आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे PM किसान सन्मान निधी योजनेची संपूर्ण प्रोसेस आपण या ठिकाणी पाहून घेतली. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईकसुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.